श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. चोवीस तासानंतर आत्मा पुन्हा घरी परत येतो का? मृत्यूच्या भूमीवर जन्मलेला कोणताही प्राणी अमर नाही. याचा अर्थ त्याला ना एक दिवस मरावेच लागेल. पण तुम्हाला माहीत आहे का की मृत्यूनंतर आत्म्याचे काय होते किंवा मृत्यूच्या चोवीस तासानंतर आत्मा आपल्या घरी परत येतो आणि किती दिवस घरात राहतो? जर तुम्हाला माहीत नसेल तर मी तुम्हाला सांगते की या सर्व प्रश्नाची उत्तरे गरुड पुराणात सविस्तरपणे सांगण्यात आलेली आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला तेच सांगणार आहोत. नमस्कार मित्रांनो, गरुड पुराणात असे सांगितले आहे की जेव्हा एखाद्याचा मृत्यू होतो तेव्हा यमराजाचे दूत त्याचा आत्मा यमलोकात घेऊन जातात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. जेथे त्यांच्या चांगल्या वाईट कर्माचा हिशोब घेतला जातो आणि त्यानंतर चोवीस तासात यमदूत त्या प्राण्याच्या आत्म्याला त्याच्या घरी सोडतात. यमदूतांनी परत सोडल्यानंतर मृत्यूचा आत्मा त्याच्या नातेवाईकामध्ये फिरतो आणि नातेवाईकांना हाक मारतो, परंतु कोणीही त्याचा आवाज ऐकत नाही. हे पाहून मृत्यूचा आत्मा अस्वस्थ होतो आणि जोरजोरात रडू लागतो, तरीही त्याचा आवाज कोणीही ऐकत नाही. यानंतर मृत्यूचा आत्मा त्याच्या शरीरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो, परंतु यमदूताच्या फासात बांधलेला तो मृतदेहामध्ये प्रवेश करू शकत नाही. याशिवाय गरुड पुराणात असे सांगितले आहे की जेव्हा एखाद्याच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबातील सदस्य रडतात तेव्हा मृत्यू आत्म्यालाही पाहून दुःख होते आणि ते देखील खूप मोठमोठ्या जोराने रडू लागतो, परंतु ती काहीही करू शकत नाही आणि असहाय्यपणे केलेल्या कर्माचा पश्चाताप करते. गरुड पुराणानुसार जेव्हा यमदूत मृत्यू व्यक्तीच्या आत्म्याला त्यांच्या नातेवाईकामध्ये सोडतात तेव्हा त्या आत्म्यामध्ये यमलोकात जाण्याचा निर्णय घेण्याइतकी शक्तीसुद्धा नसते त्याच्यामध्ये. गरुड पुराणानुसार एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर दहा दिवसापर्यंत मृत्यू त्याच्या आत्म्याच्या विविध अवयवाची निर्मिती करण्यासाठी पिंडदान केले जाते आणि त्यानंतर अकराव्या आणि बाराव्या दिवशी पिंडदान केले जाते. मांस आणि मृत शरीराच्या आत्म्याची टोचा बांधकाम होते आणि तेराव्या मृत्यूच्या नावाने जे पिंडदान केले जाते ते यमलोकांची यात्रा ठरवली जाते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. पुढे व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल.
म्हणजेच मृत्यूनंतर तेरावा दिवस मृत्यू आत्म्याच्या नावाने जे पिंडदान केले जाते त्या आत्म्याला मृत्यूभूमीतून यमलोकात जाण्याचे बळ मिळते. मित्रांनो, म्हणूनच गरुड पुराणात सांगितले आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याचा आत्मा तेराव्या दिवस त्याच्या कुटुंबात फिरतो आणि त्यानंतर मृत्यूचा आत्मा मृत्यूलोक यमलोक या प्रवासाला निघून जातो. पूर्ण करावा लागतो. यामध्ये एक वर्ष म्हणजे बारा महिने लागतात. मान्यतेनुसार तेरा दिवस पिंडदान करणे हे या एका वर्षात मृत्यू व्यक्तीच्या आत्म्याला अन्न देण्यासारखे आहे. मित्रांनो, आता तुमच्या मनात हा एक नक्कीच प्रश्न निर्माण झाला असेल की जर मृत्यू आत्म्यासाठी पिंडदान केले नाही तर काय होईल? तर मी तुम्हाला सांगते की याचे वर्णन गरुड पुराणात देखील केलेले आहे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. त्यानुसार तेराव्या दिवशी यमदूत ज्याच्या नावाने पिंडदान केले जात नाही अशा मृत्यू आत्म्याला जबरदस्तीने ओढून यमलोकात घेऊन जातात. यामुळे मृत्यू आत्म्याला प्रवासात खूप त्रास सहन करावा लागतो. म्हणूनच हिंदू धर्मात प्रत्येक मृत आत्म्याला तेराव्या दिवस पिंडदान करणे खूपच आवश्यक आहे असे गरुड पुराणात सांगितलेले आहे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. जर का तुम्ही आपल्या आनंदी स्वामी भक्ती या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या आनंदी स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. या सर्वांशिवाय गरुड पुराणात असेही सांगण्यात आले आहे की तेराव्या दिवशी मृत व्यक्तीसाठी कुटुंबियांनी ऋण घेऊन मेजवानी केली तर मृत आत्म्यालाही शांती मिळत नाही. मेलेल्या आत्म्याला या गोष्टीमुळे खूप वेदना होतात आणि मनाला वाटते की मला एकट्याने दुःख सहन करावे लागेल. यासोबतच गरुड पुराणात असेही सांगण्यात आले आहे की यमराज अशा व्यक्तीला कधीच माफ करत नाही जो मृत व्यक्तीच्या कुटुंबाला कर्ज घेऊन जेवण करण्यास भाग पाडतो आणि त्याच्या मृत्यूनंतर त्याला अनेक प्रकारचा यातना देतो आणि नंतर त्याला परत करतो, जे तुम्हाला मृत्यूच्या देशात पाठवतात. यासोबतच गरुड पुराणात असेही सांगण्यात आले आहे की जो माणूस जिवंत असताना चांगले कर्म करतो त्याला यमदूत मृत्यूनंतर तेराव्या दिवसांनी यमलोकात घेऊन जातात आणि अशा आत्म्याला मृत्यूनंतर यमलोकापर्यंतच्या मार्गात कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ देत नाहीत.
दुसरीकडे जो मनुष्य आपल्या आयुष्यात वाईट कर्म करतो त्याला यमदूत अनेक प्रकारच्या यातना देतात, ज्यामुळे तो थरथर कापायला लागतो आणि यमदूताची पुन्हा पुन्हा माफी मागतो, पण यमदूत त्याला माफ करत नाही. यानंतर जेव्हा पुण्यवान आत्मा यमलोकात पोहोचतो तेव्हा यमराज त्याला स्वर्गात पाठवतात, तर पापी जीवनाला त्याने केलेले वाईट कृत्याची शिक्षा भोगण्यासाठी नरकात पाठवले जाते. शिक्षा पूर्ण झाल्यावर अशा आत्म्याला परत मृत्यूलोकात पाठवले जाते. तर मित्रांनो, मला आशा आहे की मृत्यूच्या चोवीस तासानंतर आत्मा त्याच्या घरी का परत येतो हे तुम्हाला समजलेच असेल. समजले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच अशा आध्यात्मिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. खूप खूप धन्यवाद आहे पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.